आणि तुम्हाला मलिदा जिथं भेटतो तिथं अठ्ठावीस कोटीचा व्यवहार तुम्ही करता आणि शेतकऱ्यांचा माल भिजतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच गांभीर्य नाही. त्यामुळे शे धना मेथी असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, कुठल्याही मालाची नुकसान झाली तर सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. आणि ह्या अठ्ठावीस कोटीच्या व्यवहाराला आमचा तीव्र विरोध आम्ही या ठिकाणी मांडत आहे. आणि एकवीस तारखेला आमची सर्व प पदाधिकारी संघटनेची त्या ठिकाणी येणार आहेत. आमचे ज्येष्ठ नेते जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर साहेब यांनी देखील त्यांची प्रखर भूमिका या सम संबंधी मांडलेली आहे. आणि जो आव अवास्तव दराने अठ्ठावीस कोटीला दहा एकर जमिनीचा व्यवहार झाला आहे. आता मी देखील वारवाळी परिसरामध्ये राहतो, मी दहा वर्ष या ठिकाणी वास्तव्यास आहे, परंतु एवढा मोठा व्यवहार, एवढा आवडावा व्यवहार कुठंच झालेला नाही. आणि आम्ही ज्या ठिकाणी सिटीच्या ठिकाणी पाच ते सहा लाख रुपये गुंठ्याने व्यवहार होतात आणि आताच रमेश शेठ शिंदे यांनी सांगितलं त्या ठिकाणी दीड ते पावणे दोन लाख रुपयाच्या वरती व्यवहार होत नाहीत. मग एवढा चढ्या दराने व्यवहार करण्याची गरज काय? अनेक ठिकाणी सरकारी जागा एक रुपयामध्ये जर मिळत असतील तर सभापतींनी या ठिकाणी जागा घेण्याचं कारणच नाही. त्या ठिकाणी एकवीस तारखेला आम्ही प्रखर असा भूमिका संघटनेची मांडणार आहोत. आणि त्या ठिकाणी प्रभाकरजी बांगर साहेब, आमचे तालुका अध्यक्ष रोहिदास कुटे साहेब आणि सर्व कार्यकर्ते भूषण आवटे असतील, भूषण भाऊ, सर्व आम्ही कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहोत. सर्व संघटनांना विनंती आहे का आपण देखील त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करावी, कारण हे राजकारणाचा विषय नाही. आमच्या संघटना राजकारणात नाही, कुठल्याही पक्षाशी आम आम्ही संलग्न काम करत नाही आणि आमची भूमिका स्पष्ट असते. तुमचं जो बाजार समितीचा विषय असेल तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करावा. आम्ही बाजार समितीच्या हिताचे निर्णय असतील तर बाजार समितीबरोबर, शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय असतील, कुठलाही विरोध असला तरी आम्ही प्रखर त्या ठिकाणी विरोध करणारच. आणि आम्हाला किती त्रास झाला आम्ही रस्त्यावर उतरून यांना भविष्य काळामध्ये फिरून देणार नाही. बाजार समिती बरखास्त करण्याची वेळ आली तरी चालेल. आत्ताच आम्हाला प्रभाकरजी बांगर साहेब यांनी शेट्टी साहेबांबरोबर ते बोलणार आहेत. आत्ताच आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की आपण त्या ठिकाणी शेट्टी साहेबांबरोबर बोलू. आम्हाला जर वेळ प्रसंग आला तर आपल्या सर्व संघटनांना एकत्र करून आमचे ज्येष्ठ नेते आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेट्टी साहेबांना आम्ही तालुक्यात बोलू, बच्चू कडू साहेबांना बोलू, रघुनाथदादांना बोलू. सर्व संघटना एकत्र भूमिका घेतल्यानंतर यांची पळता भुई थोडी करू. परंतु आज त्या ठिकाणी आ आज देखील पाऊस चालू आहे. संध्याकाळी शंभर टक्के तिथं धा धनाभाजी भिजणार आहे. त्याचा कोणाला त्याला गांभीर्य नाही, सुखदुःख नाही आणि त्या ठिकाणी रस्त्यावर माल टाकला जातो, त्याची कोणी व्यवस्था पाहत नाही. आम्ही अनेक राजेंद्र डोमसे साहेब, आपण डॉक्टर साहेब असतील किंवा अंबादास शेठ आंडे असतील, संजय भुजबळ असतील, त्यांनी अनेक वेळेला आम्ही त्या डोम संदर्भात निवेदनं दिली आणि त्या ठिकाणी सचिन भाऊ थोरवे यांनी आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली, पण त्या ठिकाणी आम्हाला केराची टोपली दाखवली. केराची टोपली दाखवत असताना कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा माल भिजत आहे त्याची तुम्ही निर निवारा करत नाही आणि त्याला से ओपन सेट सुद्धा टाकत नाही. डोमचा तो विषय वेगळाच आला. आता अनेक ठिकाण अनेक वेळेला माझे आज कृषी मंत्री आले त्या ठिकाणी, कोकाटे साहेब आले, आता दत्तामामा भरणे सुद्धा त्या ठिकाणी आले, पण डोमचा विषय नाही, हे यांचीच लाल करत बसतात. माझे थोडासा शब्द पुढचे जात आहेत, परंतु शेतकऱ्यांना अन्याय होतोय, आम्हाला बोलावं लागतं. आम्ही आतापर्यंत बोलत नाही म्हणजे याचा अर्थ आम्ही शांत आहे अशातली काही गोष्ट नाही. तुम्हाला हे डोक्यावरून जाणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. संचालक मंडळ असेल, सभापती असतील, तुम्ही त्या ठिकाणी ना योग्य ती भूमिका घ्यावी. शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी भिजत आहे आणि तुम्हाला मलिदा जिथं भेटतो तिथं अठ्ठावीस कोटीचा व्यवहार तुम्ही करता आणि शेतकऱ्यांचा माल भिजतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच गांभीर्य नाही. त्यामुळे शे धना मेथी असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, कुठल्याही मालाची नुकसान झाली तर सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. आणि ह्या अठ्ठावीस कोटीच्या व्यवहाराला आमचा तीव्र विरोध आम्ही या ठिकाणी मांडत आहे. आणि एकवीस तारखेला आमची सर्व प पदाधिकारी संघटनेची त्या ठिकाणी येणार आहेत. धन्यवाद. जय शिवराय.